गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनेलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत कृषी सेवक भरती, ज्याला आता नवीन नाव दिलेलं आहे सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून, यांचा जो परीक्षा होणार आहे, याची जी जाहिरात येणार आहे, त्यामधील सर्वात महत्वाचा जो घटक आहे टेक्निकल सब्जेक्ट, त्यांचा आपण तांत्रिक विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. टेक्निकल प्लस नॉन टेक्निकलचे पण मी टॉपिक सांगणार आहे, कोणते सब्जेक्ट आहे ते पण सांगणार आहे. शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy Pune या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात ऑनलाईन बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. सहाय्यक कृषी अधिकारी असेल, ग्रामसेवक असेल किंवा उद्यान सहाय्यक, उद्यान निरीक्षक यांच्या बॅचेस तांत्रिक विषयासहित स्टार्ट आपण केलेल्या आहेत. 20 जुलै 2025 पासून या बॅचेस सुरू आहेत. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, त्यानंतर टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स आपल्याला फ्रीमध्ये मिळणार आहे. डाउनलोड करण्याची, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8010457760 हा अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्ही संपर्क करू शकता. ओके, आपला जास्त वेळ न घेता जे आपल्याला सांगायचं आहे, कृषी घटक संवर्गातील कृषी सेवक, ज्याला नवीन नामकरण सहाय्यक कृषी अधिकारी म्हणून देण्यात आलेला आहे, पदभरतीसाठीचा अभ्यासक्रम कृषी सेवक लेखी परीक्षेमध्ये एकूण जे सब्जेक्ट आहेत, विज्ञान 20 प्रश्न, बुद्धिमत्ता 20 आहे, पण मराठी प्रश्न 20, इंग्लिशचे 20 आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जे महत्वाचं आहे टेक्निकल कृषी सेवक करिता, तर हे टेक्निकल एकूण बघणार आहोत डिटेलमध्ये, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. मृदाशास्त्र व्यवस्थापन तांत्रिक विषय बघा, याच्यामध्ये सब पॉईंट जमिनीचे स्वाभाविक गुणधर्म, जमिनीचे प्राकृतिक आणि भौतिक गुणधर्म, जमिनीचा पोत, घडण, रचना, घनता, पोकळी किंवा सच्छिद्रता, रंग, स्थिरता, तापमान किंवा उष्णतामान, जमिनीचे रासायनिक गुणधर्म, जमिनीचा सामू म्हणजे पीएच. ओके, सामू म्हणजे काय? पीएच. विद्युत वाहकता, सेंद्रिय कर्ब म्हणजे कार्बन, मुक्त चुनखडी, मातीतील कलील, आघात प्रतिबंधक योग्यता. त्यानंतर 1.2 मध्ये जमिनीचे जैविक गुणधर्म, सूक्ष्म जीवजंतू, त्याचे उत्पादन क्षमतेशी असलेले संबंध, जमिनीतील उपलब्ध अन्नद्रव्य व त्यांच्या उपलब्धतेवर होणारा त्यांचा परिणाम, त्यानंतर वनस्पतीसाठी लागणारे आवश्यक अन्नद्रव्य, मुख्य, दुय्यम व सूक्ष्म अन्नद्रव्य, त्यांचे कार्य व त्यांच्या कमतरतेची लक्षणे. त्यानंतर 1.3 मध्ये आहे जमिनीतील पाण्याचे प्रकार आणि महत्व, पाण्याचे कार्य, जमिनीतील प्रवेश व हालचाल. त्यानंतर आहे जमिनीतील पाणी धरून ठेवणे, जमिनीतील पाणी स्थिर पदे, जमिनीची पाण्याचे नुकसान, पाण्याचे चक्र, जमिनीतील निचरा करणे होणे, निचरा पद्धती कोणकोणत्या आहेत, अतिरिक्त पिकावर पडणारा पाण्याचे पिकावर व जमिनीवर होणारे दुष्परिणाम, परिणाम कोणते आहेत हे आपण पाहणार आहोत. जमिनीची मशागत, जमिनीची मशागत व तिचे प्रकार, अवजारे व त्यांचे उपयोग, जे वेगवेगळे अवजारे इक्विपमेंट वापरले जातात शेतीकरिता, तसेच जमिनीची मशागत कशी करतात, तिचे फुल, मशागतीचे उद्देश काय आहेत, मशागतीच्या कामाचे प्रकार, त्यासाठी लागणारे निरनिराळे अवजारे, माती परीक्षण आणि त्याचं महत्व 1.5 मध्ये. ओके, जो सिलेबस आहे सेकंड टॉपिक आहे 2.1 जमीन व्यवस्थापन मॅनेजमेंट, जमिनीची धूप, धूप होण्याची कारणे, धुपीचे निरनिराळे प्रकार, नुकसान, धूप थांबवण्याचे उपाय, त्यानंतर भूमी व जल संधारणाची संरक्षणाच्या पद्धती, व्यवस्थापन पद्धती आहे, यांत्रिक पद्धती आहे, भूमी सुधारणेच्या संरक्षणाच्या पद्धती, व्यवस्थापन पद्धती, यांत्रिक पद्धती, भूमी सुधारणा व संरक्षणाच्या निरनिराळ्या शासकीय योजना कोणत्या राबवल्या जातात. त्यानंतर 2.3 मध्ये आहे सेंद्रिय खते, त्याचे प्रकार, त्याचे गुणधर्म, शेणखत बनविण्याच्या सुधारलेल्या पद्धती, कंपोस्ट खत म्हणजे काय, त्याच्या बनवण्याच्या पद्धती, त्यानंतर जैविक अजैविक खत म्हणजे काय हे पण आपण इन डिटेल बघणार आहोत. त्यानंतर 2.4 मध्ये पॉईंट दिलेला आहे बघा टेक्निकल मध्ये, रासायनिक खतांचा प्रकार, त्यांचा होणारा दुष्परिणाम, वापर, रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होण्यासाठी निरनिराळ्या उपाययोजना काय कराव्या लागतील, रासायनिक खतांची कार्यक्षमता वाढवण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर, रासायनिक खतांचा समतोल वापर, खत देण्याच्या पद्धती, खते घालताना घ्यावयाची काळजी. त्यानंतर 2.5 मध्ये दिलेला आहे कोरडवाहू क्षेत्राची व्यवस्था, यामध्ये पाणलोट क्षेत्राचा कोरडवाहू शेतीमधील सहभाग, पाणी अडवा पाणी जिरवा या अभियान, पाणलोट क्षेत्राच्या पिकासाठी सामाजिक वनीकरण योजना असेल, मृदा संधारण विभाग, फलोद्यान विभाग आणि इतर सेवाभावी संस्था जे NGO त्यांचा पण आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्यानंतर 2.6 मध्ये जमिनीची आणि पाणी देण्याचा संबंध, पाणी देण्याच्या ज्या पद्धती आहेत, तुषार सिंचन पद्धती, ठिबक सिंचन या पद्धती आपल्याला बघायच्या आहेत. त्यानंतर थर्ड पॉईंट दिलेला आहे पीक संवर्धन. ओके, पीक संवर्धन मध्ये पीक संवर्धन, पिकाचे वर्गीकरण, हवामान आणि हंगाम. 3.2 मध्ये बियाणे, बियाणाचे गुणधर्म, बियाणाच्या उगवण्यासाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी, पिकाच्या वाढीसाठी लागणाऱ्या आवश्यक गोष्टी म्हणजे जमीन, पाणी, हवामान. तृणवर्गीय पिके कोणती आहेत, कडधान्य पिके कोणती आहेत, कळी धान्य म्हणजे काय, हिरवळी खताची पिके कोणती आहेत. त्यानंतर रोग नियंत्रणाची, कीड नियंत्रणासाठी सर्वसाधारण तत्वे कोणती आहेत, का आहेत, जैविक किडे, रोग नियंत्रण, एकात्मिक कीड आणि रोग नियंत्रण, कीटकनाशके, बुरशीनाशकांचा अभ्यास, साठवलेल्या धान्यातील किडी आणि त्यांचे नियंत्रण कसं करायचं आहे, बीजोत्पादन तंत्र प्रमाणीकरण, विलगीकरण, संकर कार्यक्रम आणि बीजोत्पादनाचे टप्पे. त्यानंतर पीक संवर्धन आणि शेतीपूरक उद्योग 4 नंबरचा पॉईंट आहे. यामध्ये निरनिराळ्या पद्धती, पिकाचे पाण्याचे व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन म्हणजे काय, त्यानंतर महत्व, विहिरीतील पाणी कसे मोजायचे, पाणी मोजणे, विहिरीची क्षमता काढणे, पिकांना पाण्याचे द्यायचे ठरावायचे निकष, पाणी देण्याच्या निरनिराळ्या पद्धतीचा अभ्यास. त्यानंतर आळंबी पद्धत म्हणजे काय, माहिती उत्पादनाचे तंत्र, खाण्यायोग्य अळंबीचा अभ्यास, वर्गीकरण, अळंबी उत्पादनासाठी आवश्यक असणारे साहित्य, बाबी याविषयी माहिती. त्यानंतर रेशीम उत्पादनाची ओळख. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे उद्यान विद्या, रोपवाटिका, फळबाग व्यवस्थापन. यामध्ये महाराष्ट्राच्या हवामानानुसार पडलेले एकूण विभाग किती आहेत, फळबाग यशस्वी करण्यासाठी आवश्यक असलेल्या बाबी, पर्जन्यमान, तापमान, आर्द्रता, जमिनीची निवड, योग्य जातीची निवड, पाणी पुरवठा, बाजारपेठ इत्यादी. त्यानंतर फळबाग लागवड व्यवस्थापन, खते देण्याच्या पद्धती, यामध्ये सेंद्रिय खताचा निर्यातक्षम फळाच्या निर्मितीमध्ये काय वाटा आहे, महत्व काय आहे, आंतरमशागत म्हणजे काय, पाण्याचा निचरा करण्याच्या वेगळ्या पद्धती, तणांचा बंदोबस्त कसा करायचा आहे. त्यानंतर बहार देणे पद्धती, मृग हस्त बहार म्हणजे काय, आंबे बहार म्हणजे काय, छाटणी, वहन देण्याचा उद्देश आणि पद्धती, फुलधारणेच्या सवयी आणि फुलधारणेचा होणारा परिणाम, हवामान, रासायनिक द्रव्य आणि अवस्था. त्यानंतर फळांची गळती असेल, विरळणी असेल, कोरडवाहू फळपिकांचे व्यवस्थापन असेल, महाराष्ट्राच्या महत्वाच्या समशीतोष्ण आणि उष्णकटिबंधीय फळझाडांची लागवड, फळपिकावरील किडी आणि त्यांचं नियंत्रण, शासनाच्या फळबाग लागवडीच्या योजना बघायच्या आहेत, रोपवाटिका व्यवस्थापन, भाजीपाला, फुलझाड यांच्या अभिवृद्धीचे प्रकार, छाटकलम म्हणतो आपण त्याला, शाकीय अभिवृद्धी किंवा पद्धती, त्याचे फायदे तोटे, मातृवृक्षाचे महत्व आणि निगा कशी राखायची. त्यानंतर ग्रीन हाऊस इफेक्ट, हरितगृह, तुषारगृह यांच्या आधुनिक शेतीतील महत्व, त्याचे प्रकार, त्याचा आकार कसा असतो, उभारणी कशी करावी लागते. त्यानंतर उद्यानविद्या, भाजीपाला आणि फुलांचे उत्पादन, यामध्ये भाजीपाल्यांचे वर्गीकरण करायचे आहे. त्यानंतर प्रमुख भाजीपाल्यांची लागवड, जसं की शेंगावर्गीय असतील, भाज्या मूळवर्गीय, कंदवर्गीय, कोबीवर्गीय, पालेभाज्या वेलवर्गीय. ओके, ह्याचा आपल्याला बहुवर्षीय भाज्या म्हणजे काय. त्यानंतर फुलशेती आहे, यामध्ये महत्व लागवडीस असलेला वाव, पुष्प उत्पादन, त्यानंतर फुलशेतीचं अभिवृद्धीच्या पद्धती, महत्वाच्या फुलझाडांची लागवड, भाजीपाला टिकवण्याच्या विविध पद्धती कोणत्या आहेत. त्यानंतर सातवा पॉईंट आपल्याला दिलेला आहे कृषी विस्तार. ओके, 7 8, ठीक आहे, हे दोनच पॉईंट आता 7 8 9 3 पॉईंट आहेत. कृषी विस्तारामध्ये विस्ताराची तत्वे, वैयक्तिक संपर्क, शेतावर घरी भेट, दूरध्वनीवरील चर्चा, वैयक्तिक चर्चा, कार्यालयीन भेट, समूह संपर्क, दृग्श्राव्य साधने म्हणजे मोबाईल असेल, रेडिओ, टीव्ही, टेप रेकॉर्डर, स्लाइडचे शो, व्हिडिओ कॅसेट असेल. त्यानंतर कम्प्युटरचा आपल्याला रचना, कार्य, उपयोग काय आहे, माहिती साठवणे, माहितीची देवाणघेवाण, कार्यक्रमाचे नियोजन कसे करायचे, त्याचे तत्व काय असणार आहे ते बघायचं आहे. विकास योजना, यामध्ये विकास योजनेमध्ये पॉईंट दिले माहिती, उद्देश, लाभार्थी, फायदे तोटे त्याचे. त्यानंतर फळबाग योजना म्हणजे काय, एकात्मिक तेलबिया सुधार कार्यक्रम काय म्हणायचा आहे याला, राष्ट्रीय कृषी संशोधन, एकात्मिक चारा विकास योजना, जवाहर रोजगार योजना असेल, राष्ट्रीय पाणलोट विकास कार्यक्रम असेल किंवा कृषी विज्ञान केंद्र, हे पण आपण क्लासमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आहे कृषी व्यवस्थापनातील वित्त व्यवस्थापन, सर्वात महत्वाचा पॉईंट आहे कृषी व्यवसायात वित्त व्यवस्थापनाचे महत्व काय आहे, कृषी व्यवसायात पत पुरवठ्याची भूमिका, कृषी पत पुरवठा करणाऱ्या संस्था कोणत्या आहेत, कृषी पत प्रस्ताव, कृषी व्यवसाय विश्लेषण, त्यानंतर कृषी विपणन म्हणजे मार्केटिंग. ओके, शेतीमाल विक्री आणि व्याप्ती, त्याचं महत्व काय आहे, शेतमालाच्या बाजारपेठेचे प्रकार, शेतीमाल विक्री व्यवस्थेतील माध्यम आणि संस्था आणि शेतीमाल विक्रीच्या समस्या, हे सर्व आपल्याला एकूण 9 पॉईंट आहेत आणि त्याचे सब पॉईंट या ठिकाणी दिलेले आहेत. तर पूर्ण इन डिटेल सिलेबस तुम्हाला 10 ते 15 मिनिटांमध्ये, 10 ते 12 मिनिटांमध्ये मी सांगितलेला आहे. त्याकरिता जे विद्यार्थी पात्र आहेत सहाय्यक कृषी अधिकारी किंवा सहाय्यक कृषी अधिकारी करिता जाहिरात आल्यानंतर फॉर्म भरण्याकरिता जे क्वालिफाय होणार आहेत त्यांच्याकरिता तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे. बॅच स्टार्ट झालेली आहे. बेसिक पासून घेतलं जाणार आहे. सर्व तांत्रिक विषयाचे प्रश्न आपण घेणार आहोत. टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. याकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Okay, thank you, all the best सर्वांना.